नमस्कार यूट्यूब फॅमिली. अतिशय महत्त्वाचा विषय तुम्हाला बोलावंसं वाटला आज मला की, आणि तुम्हाला माहीतच आहे, कुठलंही आयुष्यातलं मोठं निर्णय घ्यायचं म्हणलं तर सोमादादा ही यूट्यूब फॅमिलीशी अपडेट देतोच आणि त्यांचा निर्णय घेतो. निम्मा माझा निर्णय, निम्मा माझा यूट्यूब फॅमिलीचा निर्णय. मित्रांनो, अशी वेळ आली आहे, ते आज सत्य परिस्थिती तुम्हाला सांगावं म्हटलं थोडी. तर मनातल्या काही गोष्टी मी शेअर करतो तुमच्याशी. आता प्रियंकाला घेऊन व्हिडिओ बनवणार होतो, पण ती काम करते म्हणून मीच बोलतो तुमच्याशी. ए बाबल्या, थांब थांब थांब, नख पालिश काढली हिने. थांब बाबा, अंगावर सांग, थांब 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 प्रियंका, काय गाड्या हिने नख पालिश काढली. हा धर, हिला कुठले पण बाटले उघडतात मित्रांनो. विषय असा आहे की पुढं आड आणि मागं वीर झाले मित्रांनो. मला माझ्या आयुष्यामध्ये मला काय सुचत नाही तुम्हाला सांगतो. तर तुमच्याशी बोलून मन मोकळं करावं म्हटलं. बघा ना आता माझ्यावर तुम्हाला सांगतो, अशा जबाबदारी येऊन पडल्या त्या तुम्हाला सांगतो. ही दुर्गा, हिचं भविष्य बघू का राधूचं दुखणं बघू का ओमचं बघू का बायकोचं बघू का स्वतःचं बघू का आई वडिलांकडे बघू का सासऱ्याकडे बघू. अजून मेवणा आहे, मेवण्याचं पण मलाच करायचं. मी थोरला जावं तर काय असेल ते त्याचंसुद्धा मलाच बघायचं आहे. लग्न असो, कामधंदा असू द्या, त्याचं सुतार लावून देणं हे थोरल्या जावायच्या त्या मानाने माझं कर्तव्य आहे. विषय झाला आहे काय आज तुम्हाला सांगतो. सासूबाई हे काय येत नाही, त्या आपल्याला दगा फटका देऊन ते निघून गेल्यात. माझ्या शब्दावरती मी इथून सोडलं होतं. मी सांगितलं होतं की बाबा वापस या, तुमचं सामान घेऊन तुमचा परपंच मी उभा करून देतो आणि महिना 5,000 देऊन तुम्हाला शेवटपर्यंत सांभाळतो, शेतात पिकवण्यासाठी सुद्धा पैसे देतो. एवढ्यापर्यंत मित्रांनो मी कुठं चुकलो? मेवण्याची गाठ घालून दिली, तिथवर सावडायला नेलं, सासूबाई वारल्या तर म्हणजे सासूची सासू वारले त्यांना तिथवर पोचवलं. ह्या काय गोष्टी मी केल्या. पुन्हा म्हणाय नको की बाबा इतक्या एकतर पोलीस कंप्लेंट केली, एवढं काय केलं तरी माझी आई, माझी बायको म्हणून आहे की माझी आई सापडा नाही, आता आल्या तर ती आणायसुद्धा जाण्या स्टँडवर. त्या मानाने मी गेलो आणायला. हा थांब थांब, हा धर. मी आणायला गेलो, घेऊन आलो, गाठी बिटी घालून दिल्या. नवरा बायकोचं काय निर्णय झालं, आपल्याला फक्त पोरीशी मतलब, पोरगी दिली तिला कसं सांभाळायचं काय करायचं इथपर्यंत माझा अधिकार आहेत. बाकीची सासूबाईला समजवणं, शब्दाचा मार देऊ शकतो पण हाताचा नाही, कारण ते अधिकार सासऱ्याला आहे, ते आपल्याला नाही मित्रांनो. पण अशा काय गोष्टी त्या काय चमकतं माझ्या डोळ्यावर काय की हो का, हे बघा हे डोळ्या असं डोळ्यात तर गेलं तर ती लेन्स बसवण्याला वाटते माझा डोळा. हो का बघा, वाटतंय ना लेन्स ते बोकडाचा डोळा नाही, मेंढराचा डोळा बसवणं वाटतंय. तर मग त्यांना चमकतंय म्हणलं, कुठनं चमकतंय काय की. ही पण पिलू माझं गप्प बसाना मित्रांनो. विषय झालाय काय माहिती आहे, सांगायचा उद्देश म्हणजे जे भावाला सासू सासरं काय गड्या काय डुक्या माव तू सांडली ना पालीस. प्रियंका ए पोरे इकडे चल लवकर. पांडूला सासू सासरं नाहीत मानता तुम्हाला, पूजाला कोण नाही, तिला सांभाळून घ्या, तिची माया करा, तिचा लाड करा. अहो त्याला नाही नसल्यालं बरं आहे, पण मला असून पण नसल्यागत या अशी परिस्थिती माझी झाली आहे. काय सांगू तुम्हाला, मला सांगा कधी प्रियंकाला तिच्या आईची माया भेटली का, प्रेम भेटलं का तिच्या वडिलाचं? आता तिच्या वडिलांनी एक हट्ट केला आहे, सांगतो तुम्हाला मी झालंय काय. तिचं वडील म्हणतात मी तुमच्या पशीच राहणार आहे आता कायमचं, राहा काय प्रॉब्लेम नाही. पण माझं काय म्हणणं आहे माहिती आहे का, तुम्ही राहो आताच नका, तुम्ही कधी राहावा ज्या वेळेला तुमचं हात पाय काम देत नसन, थकन डोळं दिसत नसन, कानाने ऐकू येत नसन, तोंडाने खाता येत नसन, त्या वेळेला आम्ही खंबीर आहे ना. तुम्ही तरण ताट आहे, आता आपल्याला अजून मेवण्याचं लगीन, तुमच्या पोराचं लगीन करायचं आहे, त्याला त्याचं घर परपंच उभा करून द्यायचा आहे. अशा काय गोष्टी आहेत ती सोडून जर आतापासूनच आपण महिनाभर इथं महिनाभर तिथं. आणि माझ्या मेहुणीने म्हणजे प्रियंकाच्या बहिणीने सरळ सांगितलंय, हात जोडते दाजी, माझ्या ह्याने काय म्हणजे आतापासूनच सांभाळणं काय होणार नाही, कारण की ॲक्च्युली तिचा प्रॉब्लेम वेगळा आहे, तिचा प्रॉब्लेम वेगळा आहे मित्रांनो. तर तिलाच कधी कधी डबा सासू आणि जाऊकडनं करून आणायला लागतो, कारण तिचं हॉस्पिटल हे चालू आहे. त्यामुळं तुम्हाला सांगतो ती कधी कधी म्हणजे काय गोष्टी समजून जावं तुम्ही, म्हणून ती काय नवऱ्यासुद्धा सेवा करू शकत नाही सध्या, ती तिच्या टेन्शनमध्ये. तर सासऱ्याचं काय, आणि आमचं सासरं म्हणजे कसं माहिती आहे का, गप बसणार नाही, सारखं बड बड बडबड. तुम्हाला सांगतो एका शांतीला कुठं नाहीच की त्यांच्या मनाचं काय ते चालू असतं, लोकांना बोलणं खटकतं, अशा काय गोष्टी. तर मी म्हटलं की तुम्ही सावडीला जावा, मग त्या सावडीत माझं कोण आहे, माझं घर आहे. मी म्हणलं घर आहे, जमीन आहे, विहीर आहे, जुमला आहे. तर म्हणतात की नाही मी काय तिकडं जाऊ शकत नाही, जिथं कामाला होतं तिथलं पण सोडून दिलं, इथंच राहतो आणि इथंच मला कुठंतरी काम बघा म्हणल्यात. आता काम कुठं बघावं, आणि काय गोष्टी म्हणजे
मला काय माहिती हो, तिथं उजेड पडतोय म्हणून.
नवरा बायकोला म्हणजे कसं असतं माहिती का, एक वॉचमॅन घराला दिल्यानं झालं की म्हणजे कसं एक मुलीचा पाठीमाग कोणतरी आहे, नवरा बायकोला प्रायव्हसी मिळत नाही, बोलणं चालणं किंवा काय धिंगाणं चेष्टा मस्ती करणं. सासरा असल्यावर जरा कसं आपल्या त्यांच्या पुढे इज्जत असते. हे तू आतापासूनच माझ्या आयुष्याला नको आहे, हे कायमचं बांधून ठेवल्याने मला. मी आज तो स्वतंत्र माणूस, मला कोणी बोलायला खपत नाही आणि कोणाला बोलत पण नाही आपण, एक जीव सदाशिव. मग ते सासऱ्यासारखं तुम्हाला सांगतो ते काय, हां तुम्ही या राहावा, 8 दिवस राहावा, 10 दिवस राहावा, पुन्हा जावा, तुम्हाला पैसे पाणी लागू काय कमी पडू द्या, मी आहे. पण तुम्ही जर असा हट्ट केला की आतापासून मी इथंच राहणार आणि हीच माझं घर आणि हीच माझं दार, माझं कोण नाही, बायको मेली म्हणून सोडून दिली, अशा काय गोष्टी ही चुकीच्या आहेत. आता मी इकडे आलो तर खाली पांडूकडे गेल्यात, म्हणलं इथं राहतो, तुम्ही माघारी येऊस तर मी कुठंसुद्धा जात नाही, जाणारच नाही म्हणतात. मग तुम्हाला कसं वाटतंय? मग मला मस्त माझं सासरा आहे, मला बघायला लागणार आहे. पण अजून कुठं आताशी परपंचाला सुरुवात झाली, तुमचं नशिबाचं भोग आहे ते तुमच्या मुलीच्या वाटणीला नको आहे. मला अजून मेहण्याचं बघा, त्याचं शिक्षण असो तपलं ती करतोय, आपल्याला आतापर्यंत रुपयाचा त्रास दिला नाही आणि देणार पण नाही तो, मला माहिती आहे. पण त्याचं काय करून देणं हे माझ्याच, मीच एक थोरला म्हणून करून देणं हे माझं कर्तव्य आहे. ती एक प्रश्न आहे, एक तर रूम सोडावं का तिथंच राहावं, बरं दुसरीकडं बघावं, तिथं शिफ्टिंग ही तिथं कसं आहे काय, ओमला कुठं शाळेला घालावं, कोण म्हणतंय गावाकडं जावं, घरदार आहे तुमचं स्वतःचं, कोण कोण म्हणतंय भावाकडं जावं, पहिला होता तिथं एकत्र राहावं, पण तिथं पण काय प्रॉब्लेम आहेत त्याच्यावर दाजीची माझी चर्चा झाली आणि तिथं जाणार आहे का नाही मी कुठं नक्की राहायला, त्याच्यावर सुद्धा एक ब्लॉग दुसरा येतोय, तो बघायला तुम्ही विसरू नका. तर मला काय बोलावं काय सुचत नाही, माझं डोकं झालं हँग नसतं विचाराने. सासूबाईला कॉल केला, सरळ सांगते मी ज्या दिवशी घर सोडलं तेव्हाच नवऱ्याला मेली, तुमच्यासाठी पण मेली. तुम्हाला जर वाटलं हाय हाय म्हणून कॉल करावं तर तुम्ही कॉल करा, बोला, बाकीचे मला काय फोर्स करू नका यायसाठी, मी जीव देईन, स्पष्ट सांगितले. अरे तुम्ही पैदाच घालायचे नसतात, असले करायचं असतं कशाला ते मेहण्याला तरी त्रास बिचाऱ्याच्या वाटणीला तुम्हाला सांगतो समजा दुःख दुःख त्याला वाटलं होतं कधी, त्याला पण वाटतंय की बाप पळत यावं, हातात धापास द्यावं, पाठीव थाप टाकावं, आईने मायाचा हात तोंडानं फिरवावं, काहीतरी खाऊ करून द्यावं मायासाठी. लय दिवसात आला म्हणून लेक कुठं ठेवू कुठं नाही, मटा मटा मुकं घ्यावं, नाही त्या नशिबात नाही.
त्याची बहीण आम्हीच त्याचा आहे बाप, आम्हीच बघणार आहे. पण आतापर्यंत त्रास कुठला दिला नाही, लय हळव्या मनाचा आहे तो, कधी त्रास देणार नाही, कधी पैसे धर म्हणलं तरी घेत नाही. त्याचं ते कष्टाने करतो. त्याला एवढे जाण आहे बाबा, बहिणीकडे येताना साडी आणतो, पोरांना खाया देतो, त्याचं कर्तव्य तो निभवतो. असं मला नशीब माझं की मेवणासोबत चांगला भेटला आहे. पण सासू सासरं असून पण नसल्यागत आहे, लय ताप दिलाय लय. सरळ साडूभाऊ तर म्हणतो, आपण तर दारात उभा करणार नाही. सासूबाईला जे नाही ती ती लेकरा बाळाची विचार करणार, माझ्या बायकोचं एवढं दुखलं तर ही कोण आहे म्हणला. आणि खरंच सांगतो, आज माझ्या पोरगी मरण्या दारात आली, मी माझ्या डोळ्याने बघितलं ती तडपडलेली. कधी कोणाचं काय होईल सांगता येत नाही. एवढं हिडो बघते, टेटसला ठेवते माझी सासू समजा कुठं व्यवसाय गेलेली ही बघते, पण पण कधी पाजर फुटला नाही की माझ्या पोटची लिकीची लेक आहे ती नातवण, बघा यावं भेटावं. एवढी कठोर मनाने देवाने कसं केलं काय की, आम्ही तर डोक्यातनं विषय काढून टाकलाय. पण मी काय करू नक्की मला सांगा. सासऱ्याला सांभाळू का नको? मेहुण्याचं कधी लगीन करून परपंच बसून देऊ? मी वैयक्तिक स्वतः गावाकडे राहू का इथं राहू का दुसऱ्या रूममध्ये राहू का भावापाशी जाऊ का प्रियंका माझ्या लेकरांचं भविष्य बघू का सासूला बोलून पुन्हा परपंच जोडून देण्याचा प्रयत्न केला पण फेल गेलो. माझीच गेम माझ्यावर केली. पण मी कुठं चुकतोय सांगा. का कुठवर बहिणीला दाजीला तरी त्रास द्यायचा? आणि पुन्हा माझं कुटुंब एकत्र येऊन भावात ते राहून व्यवस्थित राहील का ह्याचं पण तुम्ही सांगा. तेव्हा पण बराच विचार केला पाहिजे. मोठे निर्णय आहेत आयुष्यातलं, तर तुमच्याशी मी शेअर करतोय. सोमादादा कुठलं लाजत नाही, कुजत नाही, लाज लज्जा असेल तर सोडून देतं, तसं काय मला काय नाही. आपली यूट्यूब फॅमिली सांगत राहतं, कोण दडवतं कोण लाजतं कुजतं, आपलं नाही. सरळ सांगतो, कोणाला विचार पडतात कोणाला नाही पडत, जे ते जे जे त्या सांगा, कोण कोणाला घेऊन चालत नाही. तर तुम्हाला कसं वाटतंय मला त्याच्यावर तुम्ही कमेंटमध्ये सांगा. काय करू मी नक्की, का मी चुकतो कुठं ते सांगा. आणि दाजीचं माझं आणि ताईचं बोलणं काय झालं, कुठं राहायला जायचं, आईला पण कॉल केलता, पांडूला पण केलता, त्याचा व्हिडिओ दुसरा बघा माझा काय झालं. तर चला व्हिडिओ मोठा होतोय, तर वाटलं थोडं तुमच्याशी शेअर करावं बोलावं म्हणून मी बोललो. चला बाकी तुमचा सपोर्ट, तुमच्या कमेंट बघूनच मी काय असेल ते करत असतोय.